दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर. निलेश राणे खासदार झाल्यावर आम्ही काय संकल्पना साकारणार ते आम्ही इथेच सांगणार आहोत. तुम्ही जनतेला फसवण्याचे काम केलं. 5 वर्ष सत्ता होती तर विकास साधू शकला नाहीत, अशा शब्दात आमदार नितेश राणे यांनी विरोधकांचा समाचार घेतलाय. पाहुयात नेरूर येथील सभेत काय म्हणाले आमदार नितेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आपल्या सर्वांसाठी ही निवडणूक का महत्त्वाची आहे, या निवडणुकीमध्ये योग्य उमेदवार निवडणं का महत्त्वाचं आहे हे सांगण्यासाठी मी खरं म्हणले ते उभा आहे. आपल्याला माहिती आहे की गेली 5 वर्ष केंद्र आणि राज्य सरकारमध्ये आपले स्थानिक खासदार आणि आमदार सत्तेमध्ये आहेत आणि सत्तेचे सदस्य आहेत. शिवसेना पक्षाची सत्ता ही केंद्र आणि राज्य सरकारमध्ये आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आम्ही सत्ताधारी लोकांच्या विरुद्ध आम्ही इथे निवडणूक लढवत आहोत. आमच्या उमेदवार निलेश राणे आहेत आणि शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा आपल्या समोर विचार मांडतो तेव्हा आम्ही आपल्यासाठी काय करू शकतो आणि आपण आम्हाला उमेदवार म्हणून निलेशजींना निवडून दिलंय तर आम्ही आपल्यासाठी काय करणार आहोत हे सांगण्यासाठी इथे उपस्थित आहोत. सत्तेमध्ये असलेले पक्ष आणि त्यांचे उमेदवार आणि त्यांचे सहकारी त्यांनी गेली 5 वर्ष आपल्यासाठी काय केलं हे खरं म्हटलं तर त्यांनी त्यांची बाजू आपल्या समोर मांडली पाहिजे. आणि मग मतदार म्हणून आपण हा विचार केला पाहिजे की गेली 5 वर्ष त्यांना आपण सत्ता दिली, त्यांनी आमच्यासाठी काय वेगळं असं केलं, त्यांनी आमचा विश्वास कसा मिळवला. गेली 5 वर्ष आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये मतदार म्हणून उमेदवार म्हणून आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी काय परिवर्तन आणलं याबद्दल खरं म्हटलं तर आपण विचार केला.
आम्ही महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष म्हणून आम्ही इथे आलं असताना, आपल्याशी संवाद साधत असताना आमच्या जे काही संकल्पना आहे, जे काय आमचे उमेदवार आहेत, राणे साहेबांसारखं आमचं नेतृत्व आहे आणि आम्ही जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आम्ही केलेली कामं आपल्या समोर ठेवतो आहे आणि आपण आम्हाला खासदार निलेशजींना निवडून दिलं तर आम्ही काय वेगळ्या संकल्पना आपल्या समोर राबवणार हे आम्ही आपल्या समोर सांगणार आहोत. बांधवांनो, आपल्या समोर आपल्यासाठी 23 तारीख ही फार महत्वाची आहे. आपण ज्या खासदारला आपण निवडणार तो खासदार आपल्याला संसदेमध्ये, लोकसभेमध्ये आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व तिथे करणार आहे. म्हणजे देश पातळीवर लोकसभेमध्ये जेवढे खासदार तिथे उद्या निवडून जातील तिथे आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार हा तुमचा आणि आमचा प्रतिनिधी म्हणून तिथे बसला असणार. म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा केंद्र सरकारकडे पाहाल तेव्हा तुम्ही त्याच्याकडे अपेक्षा व्यक्त करणार की बाबा तुला आम्ही निवडून देतो, तू तिथे जाऊन आमचे प्रश्न मांड आणि आम्हाला न्याय मिळवून दे. पण बांधवांना, गेली 5 वर्ष जे विद्यमान खासदार आहेत ते सत्तेचे भागीदारी आहेत. मग त्या सत्तेचा वापर आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी कसा केला हा खरं म्हटलं तर आपल्या समोर त्यांनी मांडलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे. सत्ता असणं हे खरं म्हटलं तर फार जमेची बाजू असते. पाहिजे तेवढी निधी भेटते, मंत्रिमंडळ आपल्या जवळ घेतात, मंत्री आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपलं ऐकतात, आपल्याला पाहिजे ती कामं अधिकारी लगेच करतात. म्हणजे सगळे अधिकार खरं म्हटलं तर सत्तेमध्ये असताना त्या लोकप्रतिनिधीकडे असतात. म्हणजे कुठल्याही पद्धतीची अडचण नसते. तुम्ही हातात निवेदन द्यायचं आणि त्यांनी लगेच तुमचं काम करायचं, अशा पद्धतीची परिस्थिती खरं म्हटलं तर असते. आता तुम्ही मतदार म्हणून गेली 5 वर्ष फक्त मागे फिरून पहा, ते 5 वर्ष खासदार म्हणून आपले कुठले प्रश्न नेमकं विनायक राऊतजींनी सोडवले आहेत ह्याबद्दल तुम्ही फक्त आठवण करा. 5 वर्ष म्हणून तुम्ही एक विचार करा ते 5 वर्ष म्हणून त्यांचे खासदार म्हणून, उमेदवार म्हणून तुमच्या कुठल्या प्रश्नाला त्यांनी न्याय दिला याबद्दल थोडं तुम्ही विचार करा. आमच्या रणजितने आजच्या BSNLची अवस्था तुमच्या समोर मांडून दाखव, कारण का अपेक्षा आम्ही कोणाकडे ठेवायची? तुमच्या ग्रामपंचायतच्या सरपंचाला आम्ही सांगू शकत नाही बाबा BSNL ला टावर मिळून, BSNL ला रेंज मिळून दे.
जिल्हा परिषदला आम्ही निवेदन देऊ शकत नाही की बाबा जिल्हा परिषदमध्ये म्हणजे BSNL ला रेंज येत नाही. या पूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्गाचा जो हा मतदारसंघ आहे, BSNL ह्या कंपनीचा अध्यक्ष या पूर्ण मतदारसंघ म्हणून खासदार असतो. म्हणून BSNLच्या संदर्भात काही अडीअडचणी आल्या, कुठलंही संकट आलं तर आपला प्रतिनिधी म्हणून खासदाराला आपल्याला खरं म्हटलं तर सांगायचं असतं. BSNL कंपनीचे अधिकारी हे खासदारांच्या संपर्कात असतात, त्यांना आढावा देत असतात की बाबा आमची कंपनी अशा अशा पद्धतीने चालली आहे, आमच्या कंपनीच्या समोर असे असे संकट आहेत, कुठलाही नवीन टावर लावायचा असेल, कुठलाही बंद पडल्या टावरच्या बद्दल तक्रार द्यायची असेल तर ती खासदारांना द्यायची असते आणि त्यांनी मग आपल्यासाठी सोडून आणायची. आज BSNLची काय परिस्थिती आहे हो? लँडलाईन चालू आहे, BSNLचं सर्व साधं नेटवर्क येत आहे. या BSNLच्या नेटवर्कमुळे आज आपल्याला संध्याकाळचं धान्य किंवा सकाळ संध्याकाळचं जेवण भेटणार आहे का, अशा पद्धतीची परिस्थिती किंवा संकट आपल्याला या BSNLच्या मुळे आलेली आहे. आम्ही गेली 5 वर्ष सतत, मी असो रणजित असेल, आम्ही आमच्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये सतत खासदारांना विचारतोय, अहो BSNLच्या बद्दल तुम्ही काहीतरी करा, ही BSNLची जी काय सर्व्हिस मिळते ती आम्हाला, ती लोकांना पुरेशी नाहीये, लोकांना नेटवर्क भेटत नाहीये. अहो वायफायच्या जमान्यामध्ये ज्याच्यावर ह्या सगळ्या ह्या केंद्र आणि राज्य सरकारनी सगळ्या काही गोष्टी ऑनलाईन केलेल्या आहेत. हो, जसं काय आपण अमेरिकेमध्ये राहतो आणि सगळ्या काय गोष्टी इथे रस्ते, पाणी, वीज सगळं काय झालेलं आहे आणि आता ऑनलाईनवरच सगळं काय जगायचं आहे, तसं काय ऑनलाईनवर केलेलं आहे. ऑनलाईनवर जगणं हे काय चुकीची गोष्ट नाही, कदाचित 25 वर्षानंतर आपल्याला तसं जगायलाही लागेल. पण आजची परिस्थिती काय आहे आणि जेव्हा BSNL कडे गेल्यानंतर आज जेव्हा टावरच्या खालती अगर आम्हाला रेंज भेटत नसेल तर आमच्या घरात बसून आपल्याला रेंज कशी भेटणार, हा खरं म्हटलं तर आज आपल्या जिल्ह्याच्या समोर प्रश्न आहे हो. मग तुम्ही सांगा खासदार म्हणून, चला आम्ही फक्त टीका करू शकतो, आम्ही फक्त बोट दाखवू शकतो, पण गेली 5 वर्ष सतत आम्ही जेव्हा त्या BSNL बद्दल चर्चा करतोय तेव्हा खासदारांनी BSNLच्या सर्व्हिस सुधारण्यासंदर्भात नेमकं किती बैठका घेतल्या, नेमकं ती सर्व्हिस का सुधारली नाही, अगर BSNL चालत नसेल तर तुम्ही दुसऱ्या काय सुविधा तुमच्या मतदारांना पुरवल्या याबद्दल खरं म्हटलं तर तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. आम्हाला मतदार म्हणून विचारण्याचा अधिकार आहे. अहो तुम्ही ह्याला आमच्या रणजितला विचारा किंवा माझ्या मतदारसंघामध्ये जेव्हा मी आमसभा घेतो, मी वर्षातून खरं म्हटलं तर 3 आमसभा घेतो. तुमचा आमदार कितींदा आमसभा घेतो हे माझ्यापेक्षा तुम्हा लोकांना माहिती आहे. म्हणजे प्रश्न विचारायचेच नाहीत आणि त्यांच्याकडे काही म्हणजे त्यांच्याकडे बघायचंही नाही.
पण तरी पण माझ्याच मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा मी आमसभा घेतली आहे तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळा ह्या BSNLच्या विरोधातले ठराव आम्ही करून त्या BSNL कडे पाठवलेला आहे, पण त्याबद्दल काही होताना दिसत नाही. मग बांधवांना जेव्हा तुमच्या इथे नेरूरमध्ये आल्यानंतर खरं म्हटलं तर तुमच्या खासदारांनी तुमच्या हा लेखाजोखा काही हिशोब देता कामा नाही. मला सांगितलं की साहेब BSNL चालत नाही, तर मी काय फक्त टीका करत बसलो नाही. अहो, लोकशाहीमध्ये, राजकारणात, समाजकारणामध्ये टीका करणं हा फक्त एक भाग झाला, पण जनता जेव्हा तुम्हाला पदं देते, तुम्हाला आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य बनवते, तेव्हा तुमच्याकडेही अपेक्षा व्यक्त करते की चला अगर प्रश्न सुटत नसतील आणि तुम्हाला अगर आम्ही पदं दिली आहेत तर तुम्ही त्या पदाचा वापर कसा करणार हेच खरं म्हटलं तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पूर्ण केलं पाहिजे. आज जेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये मला प्रश्न विचारतात तेव्हा मी काय फक्त गप्प बसत नाही, त्यांना फक्त कारणं देत बसत नाही, त्यांना हेच सांगत नाही की नाही बाबा मी तो विरोधी पक्षाचा आमदार आहे, मी काय करू शकतो अशा बसत नाही. मी जिओच्या लोकांना संपर्क केला, माहिती काढली की ग्रामीण भागामध्ये एक नंबरचं नेटवर्क जिओ चांगल्या पद्धतीने चालतं. मी त्या लोकांना संपर्क केला, त्यांना जाऊन विनंती केली आणि त्यांना सांगितलं की आज BSNL अगर चालत नसेल तर तुमचे जिओचे टावर जास्तीत जास्त लावा. आणि आज माझ्या तिन्ही तालुक्यामध्ये दुर्गमच्या दुर्गम भागामध्ये जिओचे टावर लागले आणि लोकांना चांगल्या पद्धतीने तिथे नेटवर्क मिळालं. हे सांगितलं कशाला, जेणेकरून तुम्हाला मतदार म्हणून कळलं पाहिजे की लोकप्रतिनिधीची इच्छाशक्ती ही किती महत्वाची असते. लोकप्रतिनिधीने अगर मनावर घेतलं तर तुमचा प्रत्येक प्रश्न तो सोडू शकतो, याचा हे मी तुम्हाला जाहीर पद्धतीने सांगतो. कुठलाही प्रश्न अशक्य नाही या बांधवांनो, कुठलाही प्रश्न अशक्य नाही. आम्हाला फक्त मनावर आणि इच्छाशक्ती प्रामाणिक प्रयत्न करण्याची गरज असते. आज रणजित सारखा एक चांगला तरुण तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये पाठवला, आज तो जिल्हा परिषदेमध्ये काय काम करतोय हे त्यांनी आत्मविश्वासाने तुमच्या समोर मांडलेलं आहे. आत्मविश्वास मांडला, मी करणार होणार हे शब्द दाखते सांगत बसला नाही, मी काय केलं, किती निधी आणली हे तुमच्या समोर मांडलेले आहेत आणि त्याच्यात तुमच्या समोर आलेलं आहे. अशाच पद्धतीचे लोकप्रतिनिधी खरं म्हटलं तर तुम्ही मतदार म्हणून निवडले पाहिजे. हा, आम्ही लोकप्रतिनिधी जेव्हा तुमच्या समोर येतो तेव्हा आमच्या एक जबाबदारीचं पद आमच्या समोर असतं. आम्हाला अधिकाऱ्यांना हाताळायचं कसं, तुम्हाला तुमचं कामं करून कशी द्यायची, या सगळ्याच गोष्टीचं कौशल्य खरं म्हटलं तर आमच्याकडे असलं पाहिजे होतं, असलं पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये पण असंख्य प्रश्न माझ्या समोर होते, पण ह्यांच्यासमोर मी शेंबड्यासारखा त्यांच्यावर टीका करत बसलो नाही. मी लगेच त्याच्यावर पर्याय काढला. मी कुठल्याही गोष्टीला नाही बोललो नाही. माझ्या मतदारांना अगर पाहिजे असेल ना, माझ्याकडे असंख्य डिजिटल शाळेंचं निवेदन यायचं, जसं रणजित बोल, असंख्य शाळेचे डिजिटल मला माहिती आहे की मी विरोधी पक्षाचा आमदार आहे, मी त्या मंत्रीकडे गेल्यानंतर तो काय माझं निवेदन घेणार आणि असं बाजूला सोडणार. पालकमंत्री आमच्याबरोबर विरोधी पक्षाच्या लोकांबरोबर कसं वागतो ना हे आम्हा लोकांना माहिती आहे. किती भाषणे देऊन दे, तुम्हाला एवढे निधी दिली, 5 वर्ष आम्ही अनुभवलं, पण त्याच्यात मला जायचं नाही. पण माझ्याकडे जेव्हा लोकांनी डिजिटलची मागणी केली तेव्हा मी गप्प बसलो नाही. मी या वेगवेगळ्या उद्योग समूहाकडे गेलो आणि त्यांच्याकडून सगळे डिजिटल शाळेच्या परवानग्या आणल्या. आज जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये 150 शाळा मी डिजिटल लोकांना करून दाखवलेल्या आहे आणि विद्यार्थी त्याच्यामध्ये शिकताय. म्हणून तुम्ही मतदार म्हणून फक्त एवढं विचार, तुम्ही खोटं बोलणाऱ्या आणि फसव्या लोकांची सवय लावून घेऊ नका बांधव. काम होऊ शकतात, विकास होऊ शकतो, पाहिजे तर तुम्हाला नेटवर्क मिळू शकतो, पाहिजे तर तुम्हाला ऑनलाईनच्या बरोबर ऑफलाईन पण धान्य मिळू शकतं. सगळ्याच बाबतीमध्ये ती पॉज मशीन वापरण्याची गरज नाही. जेव्हा मला माझ्या देवगडमध्ये लोकांनी तेच अडचण सांगितली तेव्हा मी त्या अधिकाऱ्याला बोलवलं आणि खडसावून सांगितलं की पॉज मशीन बाजूला ठेवायचं आणि माझ्या लोकांना धान्य मिळालंच पाहिजे, तसं मी प्रत्येकाला धान्य चालू करण्याचं काम मी माझ्या मतदारसंघामध्ये केलेलं. म्हणून इच्छाशक्ती ही किती महत्त्वाची असते, हट्ट हे किती जनतेसाठी किती महत्त्वाचं असतं, आक्रमकपणा जनतेसाठी किती महत्त्वाचा असतो हे दाखवण्या, हे सांगण्यासाठी मी तुमच्या समोर ही उदाहरणं दिलेली आहेत. आज सत्तेमध्ये आमदार खासदार आहेत तरी सत्तेचा वापर आज तुमच्यासाठी कुठेही पद्धतीने करताना मला दिसत नाही. अहो, ह्या कुडाळ मालवणच्या जनतेला गेली 5 वर्ष नेमकं काय मिळालं हा प्रश्न जरा तुम्ही खरंच स्वतःला विचारावं. आपण 2014ला राणे साहेबांसारखा एक माजी मुख्यमंत्रीच्या विरोधात या एका आमदाराला तुम्ही निवडून दिलं. गेली 5 वर्ष मी त्यांना विधानसभेमध्ये अनुभवतोय. मला जे अनुभव दिसतात आणि जे काय मी बघितलेलं आहे, मला खरंच कधी कधी लाज वाटतो सांगायला की हा एक माझ्याच जिल्ह्याचा आमदार आहे. कधी बोलतो, कधी चर्चा करतो, कोकणाच्या आणि तुमच्या नेरूरच्या कुडाळच्या हिताचे काही विषय मांडतो, असे कधीच मी बघितलेले नाही. <clears throat> फक्त त्याचा नेहमी एक असा हे असतो, प्रयत्न असतो, टॅक्टिक असतो की तिथे बोलायचं नाही, पण लगेच काहीतरी प्रश्न, छापलेला प्रश्न इकडच्या काहीतरी पत्रकारांना द्यायचे आणि मग लगेच इथे Breaking News चालायची की आमदार वैभव नाईकनी एवढे मोठे मोठे प्रश्न विचारले. पण त्या प्रश्नाचा फायदा तुम्हाला कुठे होताना दिसला आहे का, हा खरं म्हणलं तर प्रश्न आजच्या वेळी आपण विचारला पाहिजे. बांधवांनो, असंख्य प्रश्न आहेत जे लोकसभेच्या माध्यमातून खरं म्हणलं तर आपल्यासाठी सुटले पाहिजे होते. हे आमदार, हे खासदार आपल्यासाठी सोडू शकले असते, सत्तेचा वापर तुमच्या सगळ्यांसाठी करू शकले असते, पण कुठेही करताना आपल्याला दिसत नाही. अहो, इथे सभा घेताना खरं म्हटलं तर तुमच्या समोर लेखाजोखा मांडला पाहिजे. आम्ही तुमच्यासाठी गेली 5 वर्ष काय केलं, काय करू शकतो आणि पुढे 5 वर्ष दिल्यानंतर आम्ही तुमची अजून कशी सेवा करू, हे खरं म्हटलं तर सगळे आकडे खरं म्हटलं तर तुमच्या समोर सांगितले पाहिजे. पण अशा गोष्टी काहीच न करता रणजित देसाईचा पक्ष कुठला, रणजित देसाई परत निवडून येणार का, अरे बाबा आमची चिंता करू नका रे, 23 तारखेला तुम्ही निवडून येताय का ह्याबद्दल पहिले जरा चिंता करावं. तुम्ही तुमची चिंता करा ना, आमचं काय आम्ही बघून घेऊ. आणि रणजित देसाईचा पक्षाचा आणि 23 तारखेचा काय संबंध हो तुम्ही मला सांगा, काय संबंध? उमेदवार रणजित देसाई आहे, त्याचं काय चिन्ह आहे, खासदार आहे, त्याचे सहकारी आहेत, आमचा खासदार किती चांगला आहे खरं म्हटलं तर सांगितलं पाहिजे. आमच्या शिवसेना पक्षाने या भागातल्या लोकांचा काय विकास केला हा खरं म्हटलं तर ठणकावून तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. पण त्या कुठल्याच गोष्टी न सांगता फक्त आमच्यावर खालची पातळीची टीका करायची आणि फक्त तुमच्या समोर भाषण करायची, ह्या पलीकडे काही 5 वर्ष केलेलं नाही. पण बांधवांनो, त्यांच्यासारखं आम्ही त्या बाबतीमध्ये पडणार नाही. तुम्ही फक्त आमच्यावर या 23 तारखेला विश्वास, कारण आम्हाला खासदार म्हणून का पाहिजेत निलेश राणे, कारण तुमच्या या भागाचे जे प्रश्न आहेत जे 5 वर्षामध्ये खूप काय या भागासाठी होऊ शकलं असतं, खूप काय विकास तुमच्यासाठी आम्ही करू शकलो असतो. अहो माझ्यासारख्या आमदाराबरोबर किंवा रणजित सारख्या जिल्हा परिषद सदस्याबरोबर एक खासदार अगर लोकांनी दिला असता तर काय काय नाही करू शकलो असतो, ह्याबद्दल तुम्ही विचार करा. अहो खासदाराकडे 6 कोटीची निधी असते, असंख्य शासकीय केंद्र सरकारच्या योजना असतात. अहो खासदाराची ताकद काय असते ना ह्या लोकांना 5 वर्षामध्ये नाही विचार करू शकले. कारण का आताही या लोकांना खासदार म्हणजे पायवाटेचा प्रश्न म्हणजे खासदार वाटतात. हो, शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते हल्ली फिरतायत प्रचार करत असताना, लोकांना पायवाटेचे आश्वासनं देता येतो किंवा घर बांधणीचे प्रस्ताव करून तुम्हाला घर बांधणीचे परवाने करून देऊ, आम्हाला खासदार विनायक राऊतांना मतदान करा. काय आश्चर्य हो, पायवाटाचा प्रश्न आता खासदार सोडवणार काय? म्हणजे तुम्ही विचार करा, हे ना हेही माहीत नाही की खासदारचा वापर कसा करायचा, खासदारचा उपयोग काय हेही त्या लोकांना माहीत नाही. एक विचार करा, तुम्ही सांगा इथे हाकेच्या अंतरावर इथे चिपीचं एअरपोर्ट इथे येत आहे ना, जवळपास येत आहे. आता सांगा 5 वर्षामध्ये आमच्या इकडच्या किती तरुणांना त्यांनी विश्वास दिला हो की चिपीच्या एअरपोर्टमध्ये जेव्हा पण तो एअरपोर्ट तयार होईल तेव्हा तुम्हालाच नोकरी देऊ, असं किती तरुणांना विश्वास दिलाय हो? का नाही शाश्वती दिली, का नाही ठणकावून सांगितलं? तुम्हाला खरं म्हटलं तर आमदार वैभव नाईकला विचारलं पाहिजे हो. अरे बाबा, तू जेवढा तळमळीने स्वतःच्या कंपनीला तू कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी जेवढी तळमळ दाखवली, तसं इकडच्या 5 तरुणांना तू नोकरी लावशील असं का तू शब्द देऊ शकला नाही हो? पण मी तुम्हाला आजच्या या सभेच्या निमित्ताने इकडे उपस्थित असलेल्या प्रत्येक तरुणाला मी विश्वास देतो, त्या चिपी एअरपोर्ट चालू ज्या दिवशी चालू होईल तेव्हा इथले जास्तीत जास्त तरुणांना नोकरी मिळवून देण्याचं काम हे मी आणि रणजित हे दोन्ही आम्ही मदत करू.
कसा मिळवायचा ते तुम्ही आमच्यावर सोडावं. इकडच्या तरुणांना नोकरी मिळवण्याशिवाय तिकडचं फ्लाईट उडणार नाही एवढाही विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने, ते तुम्ही माझ्यावर सोडा, ते काय चिंता करू नका. फक्त तुम्ही 23 तारखेला बांधवांनो ही जी काय तारीख आहे ही आपल्यासाठी महत्वाची आहे. आपण गाफील राहिलात, आपण लक्ष दिलं नाही, ह्यांच्या भूल थाप्यावर लक्ष घातलं, तुमच्याकडे येतील, खोटी आश्वासने देतील, खासदारांचे फक्त पत्र दाखवतील आणि सांगतील की यावेळी मला 23 तारखेला मतदान करा. खासदार सगळीकडे महायुतीचे उमेदवार म्हणून सगळ्या लोकांना सांगताय. हे आता अचानक त्या लोकांना बीजेपी आठवली, आतापर्यंत बीजेपी आठवत नव्हती. आता लगेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि यांच्यावर असं काय प्रेम उफळून आलंय, जसं काय ह्यांच्याच घरात ह्यांना दत्तक घेतलेलं आहे ना, असं खासदार वागतायत हल्ली. पण एक साधा प्रश्न मला विचारायचा हो, किंवा इकडे कोणी बीजेपीचे कार्यकर्ते ह्या परिसरातले असतील ना, तर एक साधा प्रश्न मला विचारायचा आहे. जरा तुम्ही खासदारांना विचारावं, जेव्हा पंतप्रधान मोदींवर लोकसभेमध्ये अविश्वास ठराव आणत होते तेव्हा या खासदारांनी का दांडी मारली हो, का गेले नाहीत सभागृहामध्ये? मग तेव्हा तुम्हाला मोदींवर प्रेम आठवलं नाही का? तेव्हा तुम्हाला महायुतीचा उमेदवार आठवला नाही स्वतःला बोलवायचा? तेव्हा तुम्ही शिवसेनेची बाजू धरत बसला? म्हणून उगाच चुकीचं खोटं प्रेम तुम्ही लोकांवर दाखवू नका. हो, हे स्वतःच्या मित्र पक्षाचे झाले नाहीत तर आपलं काय होणार, हा खरं म्हटलं तर प्रश्न तुम्ही ह्या लोकांना ह्या निमित्ताने विचारला पाहिजे. म्हणून बांधवांनो, ह्या सभेच्या निमित्ताने मी खरं म्हटलं तर तुम्हाला ह्या निमित्ताने विनंती करण्यासाठी आलो.